प्रभू चरणाव्रत वंदन करीतो.
अंजनी सुता, तूच परत कल्याण असो.
प्रभू, आपल्या सांगितल्याप्रमाणे सुग्रीवास घेऊन आलोय.
ठीक आहे.
प्रभू, चरणापरत वंदन करतो.
सुग्रीवा, तूच परत कल्याण असो. सुग्रीवा, आम्ही जसे चौघे बंधू तसाच तू पाचवा बंधू होय. सुग्रीवा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत किष्किंध्याचे राज्य सुखाने करशील.
प्रभू, काल दुपारी आकाश मार्गाने एक वीर सुंदर स्त्रीला घेऊन जात होता. ती स्त्री तुमचा व लक्ष्मणाचा धावा करत होती. माझ्याकडे वस्त्रामध्ये अलंकार गुंडाळून ठेवले, ते हे बघा पाहो.
हाय हाय, मग दिवे जनक नंदिने सीते तुला दागिने सुद्धा सहन झाले नाहीत ना?
प्रभू, चारही भुवने एक करेल पण सीते मातेचा शोध करेल.
सुग्रीवा, तुला राज्य व तारा दिल्याशिवाय सीतेचा शोध लावणार नाही. ज्या वालीला युद्धात घेऊन ये.
प्रभू, आपला सुवातीचा अति तीव्र घात सहन होईल काय?
सुग्रीवा, वालीला एवढे अद्भुत सामर्थ्य कुठून आले आणि वालीचे मरण कशात आहे ते मला सांग पाहू.
प्रभू, महिषासूर नामे दैत्यास एक दुदंबी नावाचा दैत्य होता. तो वालीला सांगू लागला, माझ्या बरोबर युद्ध कर. वाली व त्याचे घनघोर ते युद्ध झाले. या युद्धामध्ये वालीने त्याचे दोन्ही पाय धरून घर घर फिरून जमिनीवर आपटून दिले व त्याचा प्राण घेतला व त्याचे मृत शरीर हे ऋषिमुख पर्वतावर फेकून दिले. त्या ऋषिमुख पर्वतावर मातंग नावाचे ऋषी तपस्या करीत होते. त्यांची तपस्या भंग झाली व त्यांनी बालीला श्राप दिला, जर तू या पर्वतावर येशील तर भस्म होतील. या भीतीने बाली काही काळ पाताळात जाऊन राहिला व त्या ठिकाणी मी वास्तव्य केले. प्रभू, वाली व माझे 6-6 महिन्यांनी युद्ध होते, परंतु वालीच्या गळ्यात विजयवान असल्यामुळे त्याच्यात जय होतो. प्रभू, त्या ठिकाणी 7 ताड आहेत. हे 7 ताड कोणी वीर पुरुष एका बाणाने तुडेल त्याच्या त्यातून बालीचा वध होईल.
सुग्रीवा, मी 7 ताड एकाच बाणाने तोडून त्याच बाणाने वालीचा वध करेन. या वालीला युद्धात घेऊन ये.
प्रभू, आपण अकस्मात बाण सोडून बालीचा प्राण घ्यावा.
ठीक आहे.
आपल्या आज्ञेत तर मी जात असतो.
सुग्रीवा, या आज्ञा आहे.